राज्य शासनानं फेरीवाले कायदा अस्तित्वात आणलाय, पण गेली पंचवीस ते तीस वर्ष त्याची अंमलबजावणी केलेली नाही, तर त्या कायद्याची अंमलबजावणी प्रथम करा, त्यानंतरच श्री अंबाबाई मंदिर विकास आराखड्याची अंमलबजावणी करा, अशी मागणी फेरीवाले कृती समितीनं केली आहे.
श्री अंबाबाई मंदिर विकास आराखडा अंमलात आणण्याच्या दृष्टीनं प्रशासनाच्या वतीनं हालचाली सुरू आहेत. त्यामुळं विस्थापित होणारे फेरीवाले आणि अन्य घटक हवालदिल झालेत. त्यातूनच या घटकाच्या बैठका ठिकठिकाणी सुरू आहेत. आज महाद्वार रोड, ताराबाई रोडवरील फेरीवाले विक्रेते यांची बैठक झाली. त्यामध्ये सर्वच फेरीवाल्यांनी आपली भूमिका आक्रमकपणे मांडली. मंदिर विकास आराखड्याच्या अंमलबजावणीमुळे फेरीवाले, विक्रेते आणि त्यावर अवलंबून असणारे वीस ते पंचवीस हजार नागरिक यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे प्रशासनानं सर्वांना विश्वासात घेऊनच मंदिर विकास आराखड्याची अंमलबजावणी करावी, अशी एकमुखी मागणी करण्यात आली. यावेळी समीर नदाफ, प्र the Ganpule, Mahesh Ursal, Kiran Gawali, R K Pawar, Raju Mahadik यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते.